विवेकानंद प्रतिष्ठान संचलित डॉक्टर अविनाश आचार्य विद्यालयातील प्राथमिक विभागातील शंभर विद्यार्थ्यांनी पंढरपूरच्या वारीत सहभाग घेतला. जळगावातील जुने श्रीराम मंदिर संस्थानतर्फे दरवर्षी जळगावातून पंढरपूर येथे पायीवारी जात असते. यावर्षी श्रीराम मंदिरातून निघालेल्या वारीत डॉक्टर अविनाश आचार्य विद्यालयातील विद्यार्थी सहभागी झाले. विद्यार्थ्यांना वारीचा अनुभव यावा, पालखी सोहळा, दिंडी उत्सव समजावा या उद्देशाने विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला. श्रीराम मंदिर ते आप्पा महाराज समाधीपर्यंत वारीचा पहिला दिवस होता. रामकृष्ण हरीचा जयघोष यावेळी करण्यात आला. विठ्ठल विठ्ठलचा गजर करत पावले खेळत विद्यार्थी वारीत सहभागी झाले. तसेच रिंगण करून विठ्ठलाच्या नामस्मरणात दंग झाले. वारकरी वेशात विद्यार्थी व सर्व शिक्षकांनी आनंदाने सहभाग घेतला. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ योगिता शिंपी, समन्वयिका सौ सीमा पाटील यांच्यासह शिक्षक व कर्मचारी देखील वारीत सहभागी झाले. विवेकानंद प्रतिष्ठान संस्थेच्या अध्यक्षा सौ शोभा पाटील, सहकोषाध्यक्षा सौ हेमाताई अमळकर, सचिव रत्नाकर गोरे यांचे मार्गदर्शन लाभले.